पोलीस पाटीलवर कारवाईसाठी आदिवासी संघटनांचे ठिय्या आंदोलन, अधिकाऱ्यांना निवेदन देत एक दिवसाची मुदत. खैरवे भडगाव प्रकरणावरून शहादा उपविभागीय कार्यालयासमोर संतप्त आदिवासी आंदोलकांची उपस्थिती. Lokseva News 24 Tas प्रतिनिधी, शहादा. खैरवे भडगाव येथील वादग्रस्त पोलीस पाटील श्री धनराज उत्तम पानपाटील यांच्याविरोधात आदिवासी समाजामध्ये प्रचंड संताप असून त्यांच्या तात्काळ पदावरून हटविण्याच्या मागणीसाठी दिनांक 24 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून शहादा उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आदिवासी संघटनांनी ठिय्या आंदोलन छेडले. पोलीस पाटील पानपाटील यांनी आदिवासी महिला व पुरुष ग्रामस्थांना शिवीगाळ, मारहाण व सार्वजनिक ठिकाणी अपमान केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून यामुळे गावातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाला आहे. आंदोलकांच्या मागणीनुसार त्यांच्या जागी सन्माननीय व विश्वासार्ह व्यक्तीची नियुक्ती करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. उपविभागीय अधिकारी शहादा यांना निवेदन सादर करताना आंदोलकांनी प्रशासनाच्या दिरंगाईवर तीव्र नाराजी व्यक्त केली. एक दिवसात लेखी कार्यवाहीचे आश्वासन उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिले. मात्र यापूर्वी प्रांताधिकाऱ्यांनी 8 दिवसात कारवाईचे खोटे आश्वासन दिल्याचे आरोप आंदोलकांनी केले. चौकशी अहवाल समोर आलेला असूनही 15 दिवसांपासून कोणतीही कारवाई झालेली नाही, असा आरोप करत आदिवासी समाजाने आक्रोश व्यक्त केला. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी जर IAS अधिकारी आदिवासींना न्याय देणार नसतील तर कोण देणार, असा सवाल उपस्थित करत प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनीही आमच्या एकाही निवेदनाची दखल घेतली नाही, असा थेट आरोप केला. उपस्थित प्रमुख व्यक्ती: सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष, बिरसा फायटर्स; सतीश ठाकरे, प्रदेशाध्यक्ष, भारत आदिवासी संविधान सेना; गोपाल भंडारी, राज्याध्यक्ष, बिरसा फायटर्स; रमेश भील, उपाध्यक्ष, आदिवासी क्रांती दल; तसेच सुनील बु या, छाया, आशा, ताईबाई, दीपक, सुभाष, संजय, रणजित, राहुल भील आणि असंख्य आदिवासी महिला, पुरुष कार्यकर्ते. आंदोलकांनी दिलेल्या जोरदार घोषणा: पोलीस पाटील हटवा, नहीं चलेगी गुंडागिरी, नहीं चलेगी दबंगगिरी. Lokseva News 24 Tas.